हॅलो. हा बोल ना अगं. अगं इथं एडीएफ कॅफे मध्ये बसली आहे ग, आली आहे इकडे. अगं नाही ग, पप्पांनी माझ्या लग्नाचा विचार केलाय ना आता. तर हा, आधुनिक शेती करणारा मुलगा आहे. पप्पांना खूप पसंत आला आणि कदाचित तो पप्पांच्या मित्राचाच असेल असं मला वाटते, कारण पप्पा खूप आग्रह करत होते मला की जाऊन एकदाशी त्याला भेटून तरी ये. हा. हा ग. अगं नाही ग. अगं म्हणलं मला लग्न नाही करायचं, तरी पप्पांचा आग्रह असल्याने आली आहे ग. हा. बघूयात, बघू तर मुलगा कसा आहे, कशी शेती शेती वगैरे करतो आणि मला. हा हा हा. नाही ग, मजा घेते आणि मग तुला कळवते ना. सगळं सांगते ग तुला. हम्म. हा ना, संध्याकाळी ये ना घरी, मग मी तुला सांगेन ना. हा हा, चालेल, ठेवू. बाय. मॅडम, एक कोल्ड कॉफी द्या ना. बापरे, किती वेळ, किती वेळ लावतो यायला? किती टाइम झालाय? Wow, thank you.
A D F cafe. आत येऊ का मॅडम? ते मॅडम आलेत का कोणी? किती वेळ झाले हो? अरे बापरे, आता ओरडणार की. मॅडम तुमचं नाव काय? म्हणजे संतोष मोरे सरांचे मिसेस का तुम्ही? अच्छा अच्छा, ओळखते तो आपल्याला. ते सागर पाटील आले होते म्हणून सांगा. हा, चांगलं ओळखते. बरं. ओ स्नेहा तुम्हीच का?
हो, मीच आहे.
हा, मला ओळखलं का?
नाही, कोण तुम्ही?
मी सागर पाटील, तुमच्या पप्पांनी सांगितलं सर.
अच्छा अच्छा, तुम्ही होय.
हो, मीच आहे, मीच आहे. बसू का?
हो, बसा ना.
हा. बोला मग, काय म्हणताय?
काय बोलू, ही काय वेळ आहे का?
वेळ म्हणजे जरा वेळ होतो हो, येता जाता काय तर लोकांच्या अडी अडचणी भागवत येतो. आता काय झालं माहिती आहे तुम्हाला सांगतो. येताना ते शेजारी आहेत आमचे सिद्धू काका, ते त्यांच्या गाडीचं पेट्रोल संपलं. आता मी माणूस ना, आता शेजार धर्म आहे म्हणून मी माझ्या गाडीतलं थोडं पेट्रोल काढून त्यांना दिलं. त्यामुळे जरा पेट्रोलच्या नादात उशीर झाला हो.
मग इतका वेळ लागतो का पेट्रोल काढून द्यायला? एक तास लागतो.
नाही, त्याच्या मागे त्याची बी एक अं, मोठी स्टोरी आहे. तुम्हाला कसं सांगू, काय झालं, त्यांना दिलो पेट्रोल मी, त्यांनी जरा पुढे गेले, मी थोडं पुढे आलो की माझ्या गाडीतलं संपलं. मग मी काय केलं, मग त्यांनाच फोन लावला. आता अडचण म्हणलं कुठंपर्यंत पोहोचला? ते म्हणले आलोय पंपावर. म्हणलं मला एक अर्धी बाटली आणा बुवा तेल. तर ते म्हणले मी तेल आणतो, काय अडचण नाही, पण ते देणार नाही म्हणले पंपवाला तेल बाटली. मी म्हणलं कोण आहे ते पंपवाला, द्या फोन. दिला फोन. म्हणलं कोण आहे? सागर पाटील बोलतो, आणि गाडीतलं पेट्रोल असं असं या ठिकाणी संपले आणि तेल दे. लगेच दिला पाठवून. त्यामुळे जरा उशीर झाला हो मॅडम.
पण ही काय वेळ आहे का? इतका वेळ लागतो यायला? आणि इतकं हे असं असलं कारण असतं का उशिरा येण्याचं?
आता मॅडम माझी कसं आहे, टू व्हीलर आहे, त्याला दोन चाक आहेत हो. जर पंख असले असते ना तर असं आलो असतो ना लवकर. बरं मॅडम कॉफी घ्या की ते थंड होईल का? थंडच आहे?
थंडच कॉफी आहे ती, कोल्ड कॉफी आहे.
बरं, अच्छा अच्छा.
मग काय ठरवलंय पुढचं?
पुढचं काय आहे बघा, आता तुमचं भेटलो की जायचं, जाऊन काय आईनं जरा भाजीपाला सांगितलं, जरा माळवं घेतो, तिथून जातो. ती काय ते ऊसाला जरा फवारणी करायची आहे, बारीक आहे ना ऊस अजून.
मी ते नाही विचारत आहे.
हा
मी काय विचारतेय, आपल्या लग्नाबद्दल विचारते. काय ठरवलंय? म्हणजे मला पप्पांनी तर अशा पद्धतीने सांगितलंय, मुलगा खूप आज्ञाकारी आहे, मुलगा आधुनिक शेती करतोय, खूप चांगल्या पद्धतीची शेती वगैरे आहे.
बरोबर आहे मॅडम हो, आपलं चार चौघात नाव आहे तसं. आता काय आहे तुम्हाला सांगतो, लग्नात तुम्ही म्हणताय ना, काय नाही बघ, गावातलं मंडपवाला आहे, आचार्य एक बाजूच्या गावाचं बोलवणं आहे, वाढपी मंडळी पोरं भरपूर आहेत, आपण जसं सांगेल तसं वाढते, त्यामुळे काय टेन्शन नाही. फक्त शाकाहारी मांसाहारी काय करायचं तेवढं तुम्ही सांगा. गुलाबजामुन बुंदी काय करायचं, नाही तर दोन्ही ठेवू, काय हरकत नाही बघा. त्याचं काय लग्न एवढं कशाला टेन्शन घ्यायला तुम्ही, आमच्याकडे आम्ही खंबीर आहोत त्याला.
अरे बापरे, तू तर इतक्या लवकर लग्न लग्नाच्या अक्षरापर्यंत पोहोचलास. मी अजून काय बोलतीये? अरे मी पसंत पडली पाहिजे, माझा स्वभाव पसंत पडला पाहिजे, हा माझ्या करिअरचा विचार केला पाहिजे, माझं शिक्षण, माझं एज्युकेशन याच्याबद्दल तू सगळ्या पद्धतीने विचार केला पाहिजे. तू डायरेक्ट लग्नापर्यंत पोहोचलास.
तुमचं ते बरोबर आहे, पण एकदा तुम्ही मला पसंत पडले की झालाच की विषय. तुमच्या आवडीनिवडी आल्या, तुमचं शिक्षण आलं, सगळंच की हो.
पण मला तू पसंत पडला पाहिजेस ना.
मग तुम्हाला पसंत नाही का?
मी असं बोलत नाहीये की तू मला पसंत नाहीयेस, पण यासाठी आपल्याला परत परत भेटावं लागेल.
हम्म. नाही, परत तसं असलं तर सांगा, कारण काय आहे की मला काम आहेत हो, आता जाऊन दारे धरायचं मला.
असं कसं पसंत केलंस मला? माझ्या इच्छा, आकांक्षा, माझ्या आवडी निवडी, माझा स्वभाव, मला आयुष्यामध्ये काय करायचं हे तर बघ.
हा, हे तर तुम्ही बरोबर बोललो, पण पसंत नापसंत ते तुम्ही बघा, पण मला तर तुम्ही पसंत आहे बघा. हो, आता तुम्ही आवडलात म्हणल्यावर मला अजून काय विचार करायचा आहे. तुम्ही आवडलात म्हणजे तुमच्या इच्छा आकांक्षा सगळ्याच गोष्टी आल्या हो त्यात. पण एवढं सांगतो बरं का, तुम्हाला आयुष्यात पुढं काय करायचं हे तेवढं आमची आई ठरवलं बरं का लग्नानंतर, कारण आमची आई लई कडक. तसं नाही म्हणजे तुम्हाला काहीच करू नाही, ते जर करण्यायोग्य चांगलं असं तुम्ही समजावून सांगितलं तर करू देईल बघा, हे मी आताच तुम्हाला क्लिअर सांगतो.
म्हणजे मी आयुष्यामध्ये काय करायचं हे दुसरं कोणी ठरवणार का?
हे बरोबरच बोललो की बघा, आणि हे बरोबरच आहे. कारण काय आहे तुम्हाला सांगतो, मला बी ना लहानपणी वाटायचं आपण वैमानिक व्हावं. मग असं करत करत मी बी आता विमान कसं वर जाते ते बघून मी बी सायकल वर घ्यायला गेलो. सायकल गेली खड्ड्यात, हे बघा हे असं सालपटच निघालो होतं. मग घरच्यांनी बघितले, हे का तू काय वैमानिक होत नाही बाबा, तू आपलं गप गुमाने शेती कर.
बर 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 असू दे असू दे. तुझं तुझी आधुनिक शेती आहे ना, तर तुझ्या आधुनिक शेतीमध्ये काय काय आहे?
तुमच्या पप्पांनी सांगितलं का मॅडम, बरं ते सांगतो मी तुम्हाला. आपल्याला बारा एकर शेती आहे, सात एकर जिरायत आहे, पाच एकर पाण्याखाली आहे. त्याच्यासोबत आपण आधुनिक शेती म्हणून काय केलंय, चार जर्सी, चार मुरा म्हशी, तिथं दूध जातंय मस्तपैकी, त्या शेतामध्ये चारा करतो, थोडं माळवं केलंय, रोज मार्केटला जाणे, दूध घालणे, माळवं देणे, आणि रोजचा आपला असा दिनक्रम चालू असतो बघा.
लग्नानंतर प्रसंग आला तर शहराकडे राहायला येशील का?
काय त्याला काय चार आठ दिवस शहराकडे जायला काय हरकत आहे. ते बी रोज कंटाळा येतो रोजच्या रोज काम करून. चार आठ दिवस गेल्या तिकडे पुण्याला, इकडे तिकडे जरा फिरून चार आठ दिवस येण्यासाठी काय हरकत नाही. मग त्यात काय हरकत आहे, जाऊन या चार आठ दिवस बिंदास.
मी तसं नाही म्हणत, कायमचं राहण्यासाठी विचारते.
कायमचं म्हणताय का तुम्ही?
हो.
नाही, कायमचं तर अजिबात शक्य नाही बघा. हे निर्णय तुम्हाला आवडू न आवडू तुमचा तुमचा व्यक्तिगत प्रश्न असेल, पण माझ्या बाबतीत कारण का मी सुद्धा शहरात राहिले, शहरात जॉब केले, तिथलं वातावरण बघितलं, तिथल्या लोकांची बाबा एकमेकांशी वागणूक बघितली, किंवा तिथलं जे आर्थिक जे जे आपण बाबा तिथले जॉब केल्यानंतर मला तिथले पगार होते, ते पगार मला परवडत नव्हता आणि ते माझं ज्ञान सुद्धा वाया जात होता. त्यासाठी मी ठरवलं की बाबा आपण शेताकडे येऊन आपण शेतीच करूयात. कारण का की बाबा आपण जे शिकले की त्यातून आपल्याला जेवढे पण ज्ञान मिळाले ते आपल्या स्वतंत्रपणे जर आपल्याला वापरात आणत असता येत नसेल, आपल्याला जर जर बंधनं लागत असतील तर आपण तिथे राहून काय फायदा, किंवा काय गरज आहे तिथं वडापाव खाऊन राहायची आणि बाबा तिथं फोनवर घरी सांगायचं हो काय करतोय मी, अमुक अमुक कंपनीत मोठ्या पदावर आहे, नोकरी करतोय, हे करतोय. हा मोठेपणा ना हा एक प्रकारचा खोटेपणा आहे. जर तुम्हाला तिथं जे घुसमट होत असेल तर तुम्ही योग्य निर्णय घ्यायला हवा ना. आपण यायला पाहिजे गावाकडे, आपली शेती असते, इथं आपण काहीतरी उद्योग उभारू शकतो, का उभा करू शकत नाही? तिथं आपण बारा चौदा तास काम करू शकतो, तर आपण गावाकडे जर इमानदारीने जर आठ तास जर दिले तर आपण शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकतो आणि काहीही करू शकतो. मला तेच दाखवायचं आहे की बाबा जे आजकाल असं वाटतं ना, जे मोठेपणासाठी की हा मुलगा जॉबला आहे म्हणजे घरचे हे म्हणजे सांगणार सगळ्यांना, हो चांगल्या जॉबला आहे, मोठ्या कंपनीत आहे, या अशा गोष्टी मला तर नाही आवडत. किंवा ते मोठेपणातलं ते खोटेपणा मला दिसून आला आणि मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचा निर्णय घेतला आणि त्यासाठी मी शेती करतोय आणि मी शेतीच करणार आहे.
Okay fine, you looking educated. तू सांगशील मला तुझं शिक्षण किती झालंय?
I am educated. I did my graduation in mechanical engineering. After that, I have a job, and after one year, I quit my job. Then I went back to home and start farming. मलाही वाटलं असेल की बायोडेटा म्हणजे शेतकरी किंवा फक्त फार्मर बघून तुम्हाला काय की असाच असा अनपढ, असं काही नसतं. गावाकडली मुलं बरेचसे शिकतात, पण त्यांना काही कमतरता किंवा त्यांना मार्गदर्शन, कारण काय आता इंजिनिअरिंग करण्याची संख्या किती आहे, बरेचसे लोक आज प्रायव्हेट कॉलेजकडून इंजिनिअरिंग वाले, त्यामध्ये इंजिनियर झाल्यानंतर ते शहरात जातात, दहा पंधरा हजारावर काम करतात, बारा चौदा तास काम करावं लागतं. त्यांना काही स्वतःचं डोकं लावण्याची त्यांना तिथे परवानगी देत नाही की जसं सांगतील तसं काम करणे, जे सांगतील ते काम करणे, किंवा जे शिक्षण घेतले ते तिथं जॉबच नसतं. त्यामुळे हा केवळ हा एक धोकेपणा आहे की बाबा हा एक मोठेपणासाठी की बाबा हो मी इंजिनियर आहे, मी जॉब करतो, मी हा करतो, अशा पद्धतीने लोकांना जास्त स्टेटस कॉन्शियस व्हायला लागले. त्यामुळे असे बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत. तर त्यामुळे मी हा रस्ता निवडला की बाबा आपण शेती करू शकतो. आणि तुम्हा मुलींचा या गैरसमज आहे की बाबा शेतकरी म्हणजे काय की यांना काही येत नसतं, असं त्यांना त्यांना कुठला काही माहित नसतं जगात काय चालू आहे, शेती बैल बारदाना एवढाच यांना माहित असते, असं काही नसतं. आमची ग्रामीण मुले आज खूप चांगलं शिक्षण घेत आहेत, चांगल्या पद्धतीने शेती करत आहेत आणि चांगलं आपल्या गावासाठी एकमेकांच्या मदतीसाठी पुढे आहेत आणि आम्ही आज खुश आहोत. आणि त्यासाठीच मला हे गावचं कल्चर किंवा ग्रामीण भागात जे कल्चर आहे, इथले लोक आणि इथला जे लोकांचा जो समूह आहे आणि ते आपापसात किती स्नेहबंधनात किती स्नेहपूर्ण वावरतात ते आम्हाला छान वाटतं. त्यासाठी मला हे गावात राहणं किंवा शेती करणं हा आवडतं मला. आणि तुमचं जर तुमचा निर्णय जो असेल पण तुमच्यासाठी मी ही पण गोष्ट क्लिअर करतो की तुम्ही बाबा कुठल्या क्षेत्रात तुमचं शिक्षण झालं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या रिलेटेड गावामध्ये सुद्धा तुम्ही छोटे छोटे व्यवसाय उद्योग स्वरूपात तुम्ही कुठलाही बाबा धंदा चालू करू शकता. त्यातून गाव तुम्ही शिकलेले असल्यामुळे गावातल्या महिलांनाही थोडीशी चालना मिळेल, त्यांनाही रोजगार उपलब्ध होईल. किंवा आपण गावातले जे पण आपण जे कच्चा माल काढतो त्यावर प्रक्रिया करून आपल्याला कुठले प्रोडक्ट तयार करता येतील का, त्या पद्धतीने आपण ते शहरात विकू शकतो. तर तुमच्यासाठी स्वतंत्रता आहे, पण अशा पद्धतीचे आहे की तुम्हाला ग्रामीण भागात राहावं लागेल, कारण आम्ही जे निवड केलेली आहे की आम्ही ग्रामीण भागातच राहणार आणि आम्हाला गावच. मी असं म्हणत नाही की शहरात राहणारे वाईट असतात, मला असं म्हणायचं आहे की मी गावात राहणार आहे आणि हा माझा निर्णय आहे आणि ह्या निर्णयावर तुम्ही जे विचार कराल ते करा. सांगायचा भाग होतो माझा. चला तर मग भेटू, निर्णय कळवा जरा लवकर, म्हणजे जसं मंडपाचं सांगतो.
हॅलो सुप्रिया, ऐक ना. हा ग, तेच तेच, हा तेच सांगायला कॉल केलाय ग तुला. Dad was right. हा चल भेटू, बाय.